स्वामी ओम सर्वांना. मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर बघा, आपल्या घरात आपण खूप साऱ्या सेवा करतो, आपण खूप सारे पारायण करतो, आपण खूप साऱ्या अशा गोष्टी करतो. तर त्यांनी आपल्याला काय वाटतं की आता ही गोष्ट केल्याने माझ्या घरातले जे प्रॉब्लेम्स आहेत ते लवकरात लवकर संपतील. त्याचबरोबर बघा, आता आज आहे दुर्गाष्टमी, आज त्याचबरोबर आपले शंकर महाराजांचं प्रकट दिनसुद्धा आहे. तर आज आमच्या पुण्यात तर खूप छान असा जल्लोष आणि उत्सव आहे. तर आज दुर्गाष्टमी, आज शंकर महाराजांचा प्रकट दिन असल्यामुळे आजच्या या दिवसाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि मी तुम्हाला स्वतः सांगते, मी स्वतः शंकर महाराजांना आधी मानत नव्हते, पण म्हणजे अजूनही असं काही नाही की त्यांच्यासाठी म्हणजे मी त्यांच्या एकदाच मी त्यांचं शंकर गीताचं पारायण केलेलं 3 दिवसाचं, 9-9 अध्याय 18 अध्याय आहेत त्यांचे, त्यांच्या शंकर गीता पारायणाचे 9-9 अध्याय 3 दिवस मी वाचले होते. तर तुम्हाला सांगते, मी आधी अजिबात मानत नव्हते, कारण जे काही आपण म्हणतो की त्यांना जे समर्पित केलं जातं, ज्याचा नैवेद्य दाखवला जातो, मला असं वाटायचं नाही की अरे एक व्यक्ती, एक जे देव आहे, म्हणजे तुम्हाला माहिती असेल ना, स्वामींच्या काळात असे काही लोकं होती जी म्हणायची की अरे ह्याला असं लागतं, त्याला तसं लागतं, मग हा देव कसा. म्हणजे मी तसं नव्हते म्हणत, पण माझ्या डोक्यात होतं की ठीक आहे, मान्य आहे, ते स्वामींचे शिष्य आहे, पण ज्या गोष्टी त्यांना समर्पित केल्या जातात, मग एका म्हणजे देवाला त्या गोष्टी कशा मान्य. तर आता आपल्याला माहिती आहे इंद्रदेवता हे सगळे तेव्हा मदिरापान वगैरे करत होते. तर म्हणजे कसं असतं ना, ह्युमन मेंटॅलिटी असते, पण काही अनुभवानंतर, काही गोष्टींनंतर आपण म्हणतो आपले डोळे उघडतात, तसं झालेलं. आणि त्याचमुळे मी तुम्हाला सांगेल की जो आजचा टॉपिक आहे की घरात काही असू दे, कुठली अडचण असू दे, भांडणं असू दे, कटकटी असू दे, मन स्थिर नाही आहे त्यामुळे त्याचे प्रॉब्लेम्स असू दे, किंवा तुम्हाला असं वाटतं की नाही माझ्या घरात काहीच नीट चालत नाही आहे, माझ्या मुलाबाळांचं नीट होत नाही आहे, माझ्या नवऱ्याची नीट प्रगती होत नाही आहे, माझी स्वतःची नीट प्रगती होत नाही आहे, किंवा सारखी घरात एकत्र परिवार जरी असेल, सगळा गोडवा जरी असेल, किंवा सगळं काही असेल, सगळं सुरळीत चालत असेल, पण काही ना काही छोट्याशा गोष्टी असू दे, काही असू दे, कुठल्याही बाबतीत म्हणजे पैशाची अडचण असू दे, सगळ्या गोष्टींमध्ये आपण कुठेतरी असं अडकलेलं जातो ना, आणि आपल्याला असं वाटतं की नाही ह्या सगळ्या गोष्टी संपवाव्या. पण तुम्हाला सांगू का, माणसाच्या आयुष्यात ह्या गोष्टी एका ह्याच्यात संपत नाही. आपल्याला आपले आधीच्या काळातले, आपल्या आधीच्या भोग, आपल्या कर्मातले जे, आपल्या जन्मातले जे कर्मभोग असतात ते संपल्याशिवाय तुम्हाला चांगलं कर्म असं जे आहे, चांगले तुमचे दिवस ते तुम्हाला मिळणार नाही. पुढच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक कथा वाचून दाखवणार आहे. त्यामध्ये मी देवाची एवढी सेवा करतो तरीसुद्धा मला त्याच्यासारखं समाधानी जीवन का मिळत नाही हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेल. खूप छान म्हणजे असा उल्लेख आहे त्या त्या कथेमध्ये, नक्की बघा ती. तर त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला काय सांगते. मला तुम्हाला काही सांगायचं नाही आहे. हा मंत्र वाचा, हा ग्रंथ करा, हे करा, ते करा, असं करा, हा जप करा, नथिंग. मी तुम्हाला काही सांगणार नाही, काही म्हणणार नाही आहे. माझ्याकडे असा कोणताही असा चमत्कारी मंत्रसुद्धा नाही आहे. मी तुम्हाला देणारही नाही, कारण मी तेवढ्या लायकीची पण नाही. मग आपण म्हणतो ना की आपली तेवढी लेवल नाही. स्वामी आहेत, सगळं बघून घेतील. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की स्वामी जर आहेत तर तुम्ही कशाची काळजी करताय? आज तुमच्याकडे त्रास आहे, आज तुमच्याकडे प्रॉब्लेम्स आहेत, एक दिवस तो येणार आहे, एक दिवस तो येणार आहे ज्या दिवशी तुम्हाला स्वतःला पश्चाताप होणार आहे की तुम्ही कसं कसं तुम्ही सगळ्या गोष्टींना वागवलं आहे. म्हणजे तेव्हा तुम्ही स्वामींना एवढं मागितलं आणि त्यांनी दिलं नाही म्हणून तुम्ही काय काय बोललाय. मी स्वतःही सांगते, मी कधी कधी आधी मी चिडायचे, नवीन नवीन भक्ती असते ना तेव्हा असं वाटतं अरे आपण स्वामींची एवढी तर सेवा करतो, स्वामी आपल्याला काहीच देत नाही, असं नसतं. तर मी खरंच तुम्हाला जो पुढचा व्हिडिओ येईल ना तो नक्की बघा, त्याच्याने तुमच्या लक्षात येईल काय असतं ते. तर काय करायचं आहे आपल्याला, आपलं जे पुढचं जीवन आहे, तुम्ही ज्यांना कोणाला मानता, गणपती बाप्पाला मानता, शंकराला मानता, महादेवा म्हणजे आपल्या पार्वती मातेला मानता, तुम्ही ज्यांना कोणा, कृष्णाला मानता, रामाला, हनुमानाला, ज्याला कोणाला म्हणजे अगदी स्वामींना, दत्तगुरूंना, शंकर महाराजांना, गोंदवलेकर महाराजांना, साईबाबांना, गजानन महाराजांना, ज्यांना कोणाला तुम्ही मानता आणि हे कोणीही तुमच्या नसतील, तुम्ही नास्तिक असाल तर तुमच्या आई वडिलांना जर का तुम्ही मानत असाल तर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे, फक्त आणि फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे. आणि तुम्हाला काहीही न करता फक्त तुम्हाला तो विश्वास कायमस्वरूपी तसाच ठेवायचा आहे. कारण तो विश्वास कायमस्वरूपी जर का तसा राहिला तर तुम्हाला कधीच डगमगायला जागा मिळणार नाही. आज तुम्ही खूप खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये आहात, आज तुमच्याकडे खर्च करायला पैसा पण नाही आहे, आज तुम्हाला तुमची हाऊसमाऊस करता येत नाहीये, घराची खर्च करून सुद्धा नाकीनऊ येते, पण तो दिवस येणार आहे ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्याला मदत करणार आहे. स्वतःचं तर सगळं करणारच आहे, पण दुसऱ्याला सुद्धा करणार आहे. तुम्ही म्हणाल मग एखाद्याचे दिवस एवढे येतात की तो श्रीमंत होऊन काय तो जगप्रसिद्ध होतो, आणि असे खूप जण आहेत ते अगदी रोडवरच राहून त्यांचं जीवन तिथेच संपतं. का तर त्यांनी मागच्या जन्मात खूप असे कुकर्म केलेले असतात की ते ह्या जन्मात सुद्धा संपणारे नसतात. त्यांना ते कुकर्मातला भाग सुख म्हणजे आपण म्हणतो ना की आपण चांगल्या गोष्टींमध्ये कन्वर्ट करण्यासाठी हा जन्मसुद्धा पुरेसा नसतो, म्हणून त्यांची ही व्यथा होते. आणि पुढच्या जन्मात जेव्हा ते येतील तेव्हा उरलं असेल तर थोडंसं त्रास आणि मग पुढे त्यांना चांगलं असं बघायला मिळतं. तर ह्या पद्धतीने आणि परत ह्या जन्मात पण काही वाईट साईट केलं असेल तर ते पण पुढे म्हणजे कसं असतं ना बघा, जेव्हा एखादी गोष्ट असते, आपण समजा पोत्यात आपण काही भरत चाललो आहे आपण, पण मध्येच समजा आपण आपलं मध्येच आपण म्हणलं की जाऊ दे ना, हे पोतं कोणाकडे तरी जाणार आहे, मध्येच खडा टाकला, मध्येच हे केलं, आपले कुकर्म आहेत ना ते, मग नंतर फिरत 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 जर तेच पोतं तुमच्या घरी आलं तर तुम्हालाच त्याचा त्रास होणार आहे. म्हणजे एक जनरल एक्झाम्पल, खूप साधं म्हणजे अगदी काहीतरी क्वचित एक्झाम्पल दिलं मी तुम्हाला. तर भक्ती करा, भावना करा, मनापासून करा, इच्छा फक्त ठेवून करू नका. इच्छा असते अहो, स्वभाव आहे आपला, माणसाचा स्वभावच इच्छेचा असतो. इच्छा असावी, पण त्या इच्छेबरोबर विश्वास हा हलला नाही पाहिजे. विश्वास आहे, आपली अपेक्षा आपल्या आईवडिलांकडनंच असते, म्हणजे आपले स्वामी, आपले गुरुदत्त. तर फक्त आणि फक्त तुम्हाला दिवसातनं 10 मिनिटं 15 मिनिटं नका काढू, मी तर म्हणेल नका काढू, पण जिथे कुठे आहात, जिथे कुठे काम करत आहात, काहीही करत आहात तुम्ही, दत्तगुरु श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, स्वामी श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत तोंडाला श्वासाला त्यांचंच नाव घ्या. गरज नाहीये त्यांच्यासमोर माळाच घेऊन बसायची, पण तुमच्या रोजच्या आयुष्यात त्यांचं नाव कायमस्वरूपी ठेवा. तुम्हाला नाही ना मिळते, तुम्हाला सेवा करायला नाही जमत आहे, त्यांचं नामस्मरण म्हणजे मनातल्या मनात नामस्मरण. स्वामी काय झालं, स्वामी काय माझं तर आता सध्या असंच व्हायला लागलंय, मी काही केलं स्वामी, लगेच तोंडात स्वामी येत आणि म्हणजे सवय जी झाली आहे ना आपण म्हणतो तसं होतं आणि तशा गोष्टी घडतात. तर फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला वेळ भेटत असेल तर 10 मिनिटं 15 मिनिटं अर्धा तास श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याची माळ जपा. नसेल वेळ, पोळ्या करता करता पोळ्या करताय, मनातल्या मनात मनातल्या मनात शेकता शेकता, म्हणजे कोणाशी बडबड करू नका, गप्पा करू नका. त्या बडबडी गप्पामध्ये सुद्धा तुम्ही तुमचे कुकर्म गोळा करतात, कारण तुम्ही ह्याचं त्याचं धुणं उन्हं धुणं काढता, ह्याचं त्याच्याशी बोलता आणि मग त्याच्याने सगळं काय होतं, विस्कटून जातं. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या गोष्टींची काळजी करायची आहे. सगळ्या पूर्ण व्हिडिओमध्ये मला बरेचसे जण म्हणतात की थोडक्यात सांगत जाऊ मॅडम. थोडक्यात सांगण्यापेक्षा मला तुम्हाला सांगायचं की मी रिअल लाईफ सिच्युएशन तुम्हाला सांगते. रिअल लाईफमध्ये गोष्टी घडतात आणि त्या मला तुम्हाला सांगायच्या असतात आणि त्यानुसारच आपल्याला जगायचं असतं. त्यामुळे काही असू दे, आपल्या स्वामींचं नाव, आपल्या गुरूंचं नाव किंवा आपण ज्यांना मानतो त्यांचं नाव कायमस्वरूपी आपल्या चेहऱ्यावर, आपल्या तोंडावर, आपल्या ह्याच्यावर ठेवलं ना, कधीच तुम्हाला त्रास जाणवणार नाही. तुमचे कुकर्म संपल्याशिवाय, त्याचे भोग संपल्याशिवाय तुम्हाला ऐशो आराम किंवा तुमचं ऐश्वर किंवा तुमचे चांगले दिवस, ऐशोआराम वगैरे मरू दे तिकडेच, त्याच्याशी घेणं देणं नाही. माणसाला चांगले दिवस आधी महत्त्वाचे आहेत की त्याचे कष्टाचं फळ त्याला मिळावं हे महत्त्वाचं आहे. तर त्या गोष्टी मिळायला लागतात. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.